पत्र आपल्याकडे दिले. आपलं म्हणणं आहे मग बाकीचे कशाला ठेवले? त्यांच्या वंशावळी जुळवणं काम सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यासाठी समिती केली. आता एक मुद्दा आपला क्लिअर झालाय. 54 लाख नोंदींचे प्रमाणपत्र द्या तर त्यांनी 37 लाख मराठ्यांना दिलेत. वरचे किती राहिले असते 10-15 लाख, ते सुद्धा लगेच देतो. पण आता ज्या लोकांना मिळाले त्यांचा डाटा बी आपण मागितला, नेमके दिलेत कोणाला, म्हणजे आपल्याला त्याच्यात ते स्वॅप्त सुद्धा येईल. आता ते काय ते लय मोठा विषय नाही, ते म्हणजे काय आपण लावून धरण्याचा विषय नाही. डाटा म्हणजे लावून धरणं, नशीब आपलं प्रमाणपत्रात हे ते लावून धरणं, डाटा नाही. पण तरी आपण मागितलं, तुम्ही ह्या 57 लाख लोकांना कोणाला दिले त्याच्या नावासह आम्हाला डाटा द्या. एक मुद्दा क्लिअर झाला, 54 लाखापैकी 37 लाख प्रमाणपत्र त्यांनी वितरित केलेत, राहिलेले सुद्धा करायला लागले. आणि हे जर आम्ही अंतरवले होते तेव्हा सांगितलं असतं, नसतं जमलं, काहीतरी खोड्या करून ठेवायच्या आणि त्यांच्या नातेवाईकांना अर्ज करा, ते काम त्यांना लगेच प्रमाणपत्र दिले जातील. दुसरं, शिंदे समिती ही रद्द करायची नाही. या समितीनं काम वाढवत राहायचं, नोंदी सापडत राहायच्या, कारण मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा तिने काम करायचं. त्यांनी तिची 2 महिने मुदत वाढवली आणखी. आपलं म्हणणं 1 वर्षभर वाढवा, टप्प्याटप्प्यानं वाढीत येईल असं म्हणले. सध्या 2 महिनेच त्यांनी वाढवले. हे 2 कामं. तिसरं काम सगळ्यात महत्वाचं, ज्याची नोंद मिळाली आणि ज्याची नोंद मिळाली नाही, ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा त्याच प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचे आणि त्याचा अध्यादेश आम्हाला पाहिजे, त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे. त्याशिवाय त्या सोयऱ्यांचा त्या नोंदीच्या आधारावर फायदा होणार नाही. आता त्याच्यात काय झालंय?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.